हा सर, आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसल्यात, काय नाव आपलं, आपली मागणी, काय मागणी आहे?
नमस्कार, मी राम तुकाराम इंगळे, माजी सैनिक, राहणार राजुरा बुद्रुक, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. मी जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमरण उपोषण बसलेलो आहे. तरी माझी मागण्या अशा प्रकारे आहेत. जे माझे मागण्या 15 वित्त आयोग, MRGS आणि मनरेगा ह्याच्यात जे अफार ग्रामपंचायत कार्यालय राजुरा बुद्रुक येथे अफार भ्रष्टाचार झालेला आहे, त्याचे प्रत्येक प्रूफ माझ्याकडे आहेत. तरी त्याच्या चौकशीसाठी आणि जे अधिकारीमध्ये चौकशीमध्ये जे बी अधिकारी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून मी जिल्हाधिकारी साहेब इथं अमर उपोषण बसलेलं आहे. जोपर्यंत माझे मागण्या संपूर्ण होत नाहीत तोपर्यंत मी इथून बिलकुल एक थेंब पाणी घेत नाही, ना इथून हलणार नाही. आणि जोपर्यंत कोणते बी जे अधिकारी आहेत त्यांनी जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही, कोणती बी कारवाई होत नाही, जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत मी इथून माझी जागा सोडणार नाही. हे माझे दोन शब्द बोलून.